हां, आता इकडून पाजला ना थोडा वेळ, मग आता इकडच्या साईडनं पाज. एक आजी काय म्हणते की हां, एका थानामध्ये दूध, एका थानामध्ये पाणी असते आणि एका थानामध्ये काय असते, अन्न असते. तर आता इकडं पाजलं ना थोडा वेळ, मग आता दुसऱ्या साईडला पाज, मग असं आजी म्हणते. पण नमस्कार, आज मी व्हिडिओमध्ये जी काही माहिती तुम्हाला सांगणार आहे ती माहिती ऐकून तुमच्या ज्ञानामध्ये तर भर पडणारच आहे, पण त्याच्यासोबत तुमची बाळ आणि तुमची आई दोघे पण सुरक्षित राहणार आहेत. त्याच्या त्याच्यासाठी व्हिडिओवर असेच राहा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि एक विनंती आहे की तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधील माहिती जर का आवडली तर लाईक करा. याला काही खर्च लागत नाही, पण या तुमच्या लाईकमुळे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन भेटत असतं. तर प्लीज जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि तुमच्या तुमच्या रिलेटिव्समध्ये किंवा तुमच्या मैत्रिणीपैकी कोणी जर का त्यांच्या घरी छोटंसं बाळ असेल, नवीन डिलिव्हरी ज्या आत्ताच डिलिव्हरी वगैरे झालेली असेल किंवा होणार आहे, प्रेग्नंट कोणी असेल तर त्यांच्यापर्यंत हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण पाहणार आहोत की स्तनपानाविषयी आपल्या समाजामध्ये काय काय गैरसमज आहेत जे की चुकीचे आहेत. तर सुरुवातीला आपण पाहूयात की आपल्या आजी किंवा मावशी, आई, काकी यांच्याकडनं आपण सतत ऐकलं असेल की ज्या वेळेस छोटं बाळ जन्माला येतं आणि नवीन आई जी आहे, जी फर्स्ट टाईम स्तनपान करणार आहे बाळाला, तर त्या काय सांगतात की हां, आता इकडून पाजलं ना थोडा वेळ, मग आता इकडच्या साईडनं पाज. एक म्हणजे ग्रामीण भागात किंवा त्यांच्या भाषेमध्ये म्हणायला गेलं तर थान म्हणतात किंवा आपल्या थोडं पुढच्या भाषेत म्हटलं म्हटलं तर स्तन किंवा ब्रेस्ट. आजी काय म्हणते की हां, एका थानामध्ये दूध, एका थानामध्ये पाणी असते आणि एका थानामध्ये काय असते, अन्न असते. तर आता इकडं पाजलं ना थोडा वेळ, मग आता दुसऱ्या साईडला पाजतं, मग असं आजी म्हणते. पण ते काय हे चुकीचं आहे. पण सुरुवातीला काय असते की दोन्ही स्तनामध्ये हे दोन्ही स्तनामध्ये दु पाणी असते आणि दोन्ही पण स्तनामध्ये हे अन्न असते. सुरुवातीला जे दूध येतं स्तनामध्ये तर ते थोडंसं पातळसर असतं आणि ते बाळाची तहान भागविण्यासाठी असतं आणि त्याच्यानंतर घट्ट दूध येतं आणि ते घट्ट दूध त्यामध्ये प्रथिनेचं प्रमाण जास्त असतं, कॅलरीज जास्त असतात, हार्मोन्स असतात त्यामध्ये. त्यामुळे दोन्ही स्तनामध्ये समप्रमाणामध्ये असतं. तुम्ही कोणत्याही साईडला पाजा. पण यावेळेस ना अशी चूक करतात की इकडून पाजतात सुरुवातीला, पाजले की मग लगेच आजी आणि आजी आई काय बोलतात की आता इकडून पाजलं ना थोडा वेळ, आता लगेच दुसऱ्या स्थानाला लाव. पण ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. मग काय होतं की इकडच्या साईडनेही तुम्ही बाळाला पातळच दूध पा पाजायलात आणि दुसऱ्या साईडनंही बाळाला पा पातळच दूध पाजायलात. मग यामुळे काय होतं की बाळाचं वजन वाढत नाही, बाळाचं पोट भरत नाही, बाळ सतत सतत लघवी करतं पातळ दूध गेल्यामुळे. आणि मग आपण काय म्हणतो की आपण तर लेकराला पाजायलो, मग लेकरू चिडचिड का करायले, का रडायले, याचं पोट भरू नका. मग आपल्याला वाटतं की हिला दूधच कमी यायले काय की, पण तसं नसतं. मग आपण बाळ रडू लागलं, चिड चिडचिड करू लागलं की आपण काय करतो, घाबरून लगेच दवाखान्यामध्ये जातो की लेकराला काय झाले की ताप नाही, संडास नाही, काहीच नाही आणि बाळ नुसतं रडायले. मग हे तर याचं कारण मेन म्हणजे कसं, कारण हे छोटंसं असतं, पण याचा परिणाम खूप मोठा असतो. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे की बाळाला सुरुवातीलाच आपण पातळ दूध पाजल्यामुळं काय व्हायलं की बाळाला जेवढ्या प्रमाणात कॅलरीज जायला पाहिजे तर तेवढ्या प्रमाणात कॅलरीज न गेल्यामुळं, तेवढ्या प्रमाणात न्यूट्रिशन न गेल्यामुळं बाळाचं पोट भरत नाही आणि बाळाचं वजनही वाढत नाही. मग बाळ हळूहळू कुपोषित व्हायला लागतं. तर हे एक कारण छोटंसं आहे पण परिणाम मात्र मोठा आहे. तर हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे आहे की ज्या वेळेस आईची डिलिव्हरी होते तर त्यावेळेस असं बोललं जातं की आईला दूधच येत नाहीये, बाळाचं थोडंसं जे पिवळसर दाटसर दूध येतं तर ते खूप अतिमहत्त्वाचं राहतं. आणि असा गैरसमज आहे की हे पिवळं दूध हे खराब दूध आहे, याला बाळाला देऊ नका किंवा हे बाळासाठी चांगलं नाही आहे. आणि दोन सुरुवातीच्या दोन ते तीन दिवस आईला दूध येत नाही, ते कमी प्रमाणात येतं, त्यामुळे बाळाचं पोट भरत नाही, असे गैरसमज आहेत. पण हे पूर्णपणे चुकीचे आहेत की जे पिवळं दूध म्हणतो आपण ते दाटसर असतं, थोडंसं पिवळसर दूध असतं आणि तेच कोलेस्ट्रम म्हणतात त्याला, वैज्ञानिक भाषेमध्ये त्याला कोलेस्ट्रम म्हणतात. आणि तेच बाळाचं पहिलं लसीकरण असतं आणि त्यामध्येच बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे गुणधर्म असतात. पूर्ण चुकीचं आहे. आणि राहिला प्रश्न सुरुवातीला आईला दूध येत नाही, हो बरोबर आहे, सुरुवातीला आईला दोन ते तीन दिवसापर्यंत कमी दूध येतं की आणि ते जे दूध आहे कारण त्यावेळेला बाळाची भूक पण कमी असते आणि त्यानुसारच आपल्याला निसर्गाने दूध हे त्यावेळेला कमी देतं निसर्गाचं, त्यामुळे दूध कमी जरी येत असेल तर ते बाळाच्या पोट भरण्यासाठी सफिशियंट असतं, बाळाला ते पूरक असतं. तेवढ्याच कमी प्रमाणाच्या जे दूध आहे पण त्यामध्ये काय असतं, कॅलरीज भरपूर असतात. ते जरी थेंब थेंब येत असेल ना तरी पण ते तेवढंच का होईना बाळाला आपण ते द्यायला पाहिजे, त्यामुळेच बाळाचं पोट भरतं. आणि याच्यासोबत काय बोललं जातं की आईला दूध कमी येत आहे त्यामुळे बाळाचं पोट भरणार नाही, मग बाळाला काय साखरेचं पाणी द्या, मध चाटवा किंवा बाहेरून गाईचं दूध आणून पाजवा. तर यामुळे काय होतं की ते पूर्ण बाळ बाळा हे बघा बाळ कसं ज्या वेळेस बाळाचा जन्म होतो ना त्यावेळेस खूप नाजूक असतं बाळ, त्याची रोगप्रतिकारक शक्ती खूपच कमी असते. आणि ज्यावेळेस आपण बाहेरून काहीतरी देतो तर ते पूर्णपणे जे भांडं ज्यामध्ये आपण घेतो दूध घेऊ द्या, दूध ज्यावेळेस गाईचं दूध आणतो ते त्या ते तर काही पूर्णपणे बॅक्टेरियामुक्त नसतं. मग त्यामुळे काय होतं की बाळाला संसर्ग होण्याचा जास्त धोका असतो, मग तिथून परत आजार चालू होतात, मग आपण परेशान होतो, हो की नाही. तर हे पण ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. सुरुवातीला जे आईचं दूध कमी येत असेल तरी पण ते बाळाला पूरक असतं आणि तेच दूध आपण बाळाला द्यायला पाहिजे. एक विशिष्ट प्रकारचे जेवण द्यायला हवे, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण बघितलं असेल की काय होतं ना की ज्यावेळेस डिलिव्हरी होती ना त्यावेळेस चार ते पाच दिवसापर्यंत काय करतात की आईला फक्त आणि फक्त ते वरणाच्या वरचं पाणी देतात आणि त्यामध्ये काय होतं की आईला पूर्णपणे जे हे आहे व वर पूर्णपणे जे न्यूट्रिशन जायला पाहिजे ते जात नाहीत. आणि त्याच्यासोबतच काय होतं की आईला फक्त ते वळवट वगैरे बोट काही ठिकाणी बोटुळे म्हणतात, काही ठिकाणी वळवट म्हणतात, काही ठिकाणी शेवया पण म्हणतात, तेच दिलं जातं आणि त्यामधून काही एवढे फक्त न्यूट्रिशन भेटत नाहीत. आणि त्यामुळे काय होतं की आई जे आहे आईचं पोट व्यवस्थित भरत नाही, बऱ्याच जणांना ते खाऊ पण नाही वाटत. पण असे न करता आपण जे डिलिव्हरीच्या अगोदर खात होतो तेच जेवण, फक्त त्याच्यामध्ये मसाला नसावा, जास्त तिखट नसावा, तर हे नॉर्मल आपण जेवण आईला आपण सर्व प्रकारचं जेवण देऊ शकतो. त्यामधलं कुठलीही टाळाटाळ करायची नाही. फक्त एवढं घ्यायचं की वातावरणानुसार म्हणजे बाळाच्या आपल्या वातावरणाच्या विरुद्ध आहार घ्यायचा नाही. बाकी तुम्ही सर्व आपण जे डिलिव्हरीच्या अगोदर जेवण घेत होतो ते सर्व जेवण डिलिव्हरीच्या नंतर सुद्धा आईला देऊ शकतो. बाळाला स्तनपान करते जेवढे दिवस स्तनपान करणार आहे तेवढे दिवस अजिबात आईने कोणत्याही प्रकारची औषधी घेऊ नये किंवा गोळ्या घेऊ नये. तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. आईला जर का बरं वाटत नसेल, त्याची तब्येत खराब झालेली असेल तर आई औषध औषध गोळ्या घेऊ शकते, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच. तर काही जणी काय करतात की घरी असतील गो औषध गोळ्या तर ते घे घेऊन टाकतात किंवा मेडिकलवरती जातात आणि घेऊन येतात. तर असेही न करता तुम्ही डॉक्टरकडे जा, तपासणी करून घ्या आणि डॉक्टरांना सांगा की सध्या माझा सध्या मी माझ्या बाळाला स्तनपान करत आहे, तर त्याच्यानुसारच डॉक्टर तुम्हाला औषध गोळ्या देतील. बाळाला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर, बाळाचा बर्थडे झाल्याच्या नंतर बाळाला आईच्या दुधाची गरज नसते, तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. बाळाला एक वर्ष जरी झाला असेल तर बाळाचं दूध पिण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं, पण बाळाला वरचा आहार आपण देऊ शकतो. बाळाची वरच्या आहाराने भूक भागू शकते, पण आईचं दूध हे आईचं दूध हे बाळासाठी कमीत कमी दोन वर्षापर्यंत हे द्यायलाच हवे. कारण हे डब्ल्यू एच ओच्या गाईडलाईन्स आहेत की बाळाला कमीत कमी दोन वर्षापर्यंत आईचं स्तनपान हे द्यायलाच हवं, कारण आईच्या दुधाची सर ही कशालाच येत नाही. त्यामध्ये बाळाच्या वाढीसाठी जे काही आवश्यक न्यूट्रिशन प्रोटीन्स असतात ते सर्व आईच्या दुधातून बाळाला भेटत असतात. आहे की ज्यावेळेस आई आजारी असते त्यावेळेस आईने बाळाला स्तनपान करू नये. तर हो, तर मी ज्यावेळेस हे अगदी खरं आहे, माझ्याच मनामध्ये ज्यावेळेस मला हे नॉलेज नव्हतं त्यावेळेस मीच डॉक्टरांना जवळपास वारंवार मी पाच ते सहा वेळा विचारलं असेल डॉक्टरांना की मला ताप येतोय, मग मी माझ्या बाळाला जर का दूध पाजलं तर माझ्या बाळाला पण ताप येईल का, तो गरम दुधाने उलट्या करेल का, असे माझेच प्र माझ्या डोक्यामध्ये प्रश्न होते. आणि ज्या महिलांना किंवा ज्या मातेला हे आवश्यक जी काही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही त्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये पूर्ण गोंधळ उडलेला असतो. तर असं काहीही होत नाही. त्यावेळेस मला पण डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की जरी तुम्हाला ताप येत असेल तरीही काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या बाळाला स्तनपान करू शकता. तर आणि हो, मी पण तुम्हाला आज सांगत आहे की तुम्ही पण तुमच्या बाळाला जरी तुम्ही आजारी असाल तरी पण तुम्ही तुमच्या बाळाला स्तनपान करू शकता.
गरोदर असतात त्यावेळेस एखाद्या वेळेस तरी तुमचं काही ना काहीतरी तब्येत बिघडली असेल त्यावेळेस तर बाळ तुमच्या पोटातच होतं ना, त्यावेळेस तुम्ही अँ अँटीजन ऑलरेडी बाळाला पोटामध्येच दिलेले आहेत. पण जर का तुम्ही आजारी असाल आणि बाळाला स्तनपान करायचं थांबवत असाल तर याचा अर्थ असं होतो की तुम्ही बाळाला अँटीजन तर दिलेच पण अँटीजन तर दिले पण याचा अर्थ असा होतो की तुम्ही बाळाला अँटीबॉडीज देण्यापासून रोखत आहात. स्तनपानातून बाळाला अँटीबॉडीज भेटत असतात, त्यामुळे तुम्ही आजारी जरी असाल तरी बाळाला बिनधास्त स्तनपान करू किंवा उलटी संडास झाले तर बाळाला दूध पाजवू नये किंवा स्तनपान करू नये असा पण गैरसमज आहे. तर असे न करता ज्यावेळेस बाळाला संडास उलटी होते त्यावेळेस बाळाचा शरीरातील पाण्याचं प्रमाण हे कमी होत असतं आणि तो त्याची ऊर्जा पण कमी झालेली असते आणि तुम्ही जर का आईचं दूध रोखलं गेलं तर तो अजून अशक्त होणार, अजून जास्त आजारी पडणार. तर त्यामुळे तुम्ही बाळ जर का आजारी असेल तर बाळाचं स्तन बाळाला स्तनपान देणं चालू ठेवा. अगोदर आईने स्तन धुवून घ्यायला हवे पाण्याने किंवा पण हे पण चुकीचं आहे, कारण काय होतं का की तुम्ही वारंवार प्रत्येक वेळेस जर का दूध पाजण्याच्या अगोदर बाळाला ते स्तन धुवून घेतलं किंवा काही जण काय करतात की कपड्याने असं जोरात प्रेस करून ते पुसून घेतात, तर हे पण फार चुकीचं आहे. कारण प्रत्येक वेळेस तुम्ही स्तन धुवून घेतलं किंवा पुसून घेतलं तर काय होणार, ते स्तनाचे जे स्तनमंडलाचा जो भाग असतो तो पूर्णपणे कोरडा होतो आणि ते कोरडा झाल्यामुळे तुमच्या स्तनाग्रांना चिरा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा चुका प्लीज करू नका. आणि जर का गरज असेल तर दिवसभरातून एक ते दोन वेळा जर का तुम्हाला असं वाटत असेल की खूप घाम आलाय, स्तनावरती खूप घाम आलाय आणि ते खूप घाण झाले, थोडासा त्याचा वास येतोय, तर त्यावेळेला तुम्ही आवर्जून थोडंसं पाणी वगैरे लावून ते पुसून घ्या, पण प्रत्येक वेळेस धुवून घ्यायची गरज नाही. ढिली पडते किंवा ब्रेस्ट ढिले पडतात, लटकतात खाली, तर हे पण गैरसमज पूर्णपणे चुकीचा आहे. ज्यावेळेस प्रेग्नंट महिला असते त्यावेळेसच नैसर्गिकरित्या स्तनामध्ये दूध तयार व्हायची प्रोसेस ही चालू झालेली असते. मग डिलिव्हरीच्या नंतर तुम्ही बाळाला स्तनपान केलेलं असेल किंवा केलेलं नसेल, करा किंवा नका करू, तरीही तुमचे जे ब्रेस्ट आहेत ते ढिले होणारच किंवा ते लटकणारच. त्यामुळे आपण तर स्त बाळाला स्तनपान हे केलेच पाहिजे आणि ब्रेस्ट आपल्याला देवाने आणि निसर्गाने त्याच्यासाठीच तर दिलेले आहेत, आपण त्यासाठी आवर्जून हे स्तनपान हे बाळाला करायलाच पाहिजे. का सिजर झाले असेल तर बाळाला ल लगेच दूध पाजू नये, तर हा पण गैरसमज चुकीचा आहे. जरी आईचे सिजर झाले सिजरियन झाले असेल तरीही तुम्ही बाळाला स्तनपान एक तासाच्या आतमध्ये देऊ शकता. त्या आईला जरी उठून बसता येत नसेल तरी आपले रिलेटिव्ह, आई, मावशी, काकी जे कोणी सोबत असतील त्यांची मदत घेऊन तुम्ही डॉक्टरांच्या, तुम्हाला जर का लक्षात येत नसेल तर डॉक्टरांना विचारून त्यांची मदत घेऊन तुम्ही बाळाला बाळाला दुसऱ्या एखाद्या आपल्या सपोर्टिव्ह व्यक्तीने आधार देऊन तुम्ही बाळाला स्तनपान करू शकता. किंवा जॉबला जायचे जॉबला जायचे असेल किंवा ऑफिस वर्क असेल तर आपण काय काही जण काय करतात की सहा मोस्टली सहा महिन्यापर्यंत सुट्ट्या टाकतात बाळासाठी. आणि त्यानंतर जर का सहा महिन्याच्या नंतर बाळाचं दूध पूर्णपणे बंद करतात, त्याला वरचं देतात आणि आईचं पूर्णपणे दूध बंद करून टाकतात. तर ते बंद करायलाच हवे, नंतर मग बाळ रडतं, असं तर गैरसमज आहेत बऱ्याच जणांची. तर हे पण चुकीचं आहे. जरी आई ऑफिसला जाणार असेल तरी पण बाळाची घरी जे कोणी काळजी घेणारा आहे व्यक्ती, तुमची आई असेल किंवा आजी असेल बाळाची, जे कोणी व्यक्ती असेल ना, तर त्यांच्या तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुमचं दूध हे ऑफिसला जाण्या अगोदर किंवा कामावर जाण्या अगोदर तुमचं दूध हे तुम्ही स्तनामधून पिळून काढू शकता किंवा एक पंप पण भेटतो आता मार्केटमध्ये, त्या पंपाच्या साहाय्याने पण तुम्ही तुमचं दूध काढू शकता किंवा ते दूध एका वाटीमध्ये साठवून तुम्ही ते स्टोअर करू शकता आणि जे कोणी बाळाची काळजी घेणारा आहे ते दूध बाळाला चमच्याने पाजवू शकतात. पण हे याचा पण जर का तुम्हाला याची पूर्णपणे माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी पण ते कसं दूध साठवायचं किंवा स्टोअर कसं करून ठेवायचं, बाई कामाला गेल्याच्या नंतर बाळाला ते दूध कसं प्रकारे तुम्ही देऊ शकता याचे पूर्णपणे मी पूर्णपणे माहिती देईल किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पण हे करू शकता. पण बाळाचं दूध कमीत कमी दोन वर्षापर्यंत अजिबात बंद करू नका. फॉर्म्युला दूध हे जे की तुम्ही बऱ्याच वेळा ऐकले असेल की आई वारली असेल किंवा आईला दूधच येत नसेल किंवा आई दूध स्तनपान करू शकत नसेल. आता बऱ्याच जणांना काय असतं की त्यांचे निप्पल जे आहेत ते पूर्णपणे फ्लॅट असतात, मग त्या अशा वेळेला आई बाळाला स्तनपान नाही करू शकत, असे प्रॉब्लेम असतात. तर अशा वेळेला डॉक्टर काय करतात, फार्म्युला दूध देतात. आणि बऱ्याच जणांना काय वाटतं की फार्म्युला दूध हे आईच्या दुधासारखेच आहे, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आईचं दूध हेच पौष्टिक आहे. फॉर्म्युला वन फॉर्म्युला दूध किंवा गाईचे दूध हे आईच्या दुधाची बरोबरी करू शकत नाही. आईचे दूध हेच बाळासाठी अमृत आहे. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा की बाळाला आईचेच दूध जाईल. ती कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हो, माहिती आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि तुमच्या रिलेटिव्सपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.